बाहेरून क्रिस्पी कुरकुरीत, तेल न पिणारे न फुटणारे साबुदाणा वडे आज आपण बनवणार आहोत. मी वसुधा, वसू किचनमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत. मी जो वडा आपल्याला फोडून दाखवला आहे त्यामध्ये वडा आतून मऊसूत आहे आणि बाहेरून एकदम क्रिस्पी झालेला आहे. हे वडे बनवण्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते साहित्य आता आपण बघूयात. रात्री मी एक वाटी साबुदाणा घेतला होता आणि तो स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून तो मी साबुदाण्याच्या वरती पाणी राहील अशा भिजत ठेवला होता. अतिशय जास्त पाणी त्याच्यामध्ये घालायचं नाही, जेणेकरून साबुदाणा वडा हा पचपचीत भिजला जाईल असं पाणी यात टाकायचं नाही आहे. जर साबुदाणा वड्याला पाणी जास्त, साबुदाणे भिजवताना पाणी जास्त झालं तर साबुदाण्यामध्ये जास्त पाण्याचा अंश हा राहतो. साबुदाणे अतिशय सुंदर भिजलेले आहे, हातावर छान स्मॅश होत आहे. हे साबुदाणे मी आता मोकळे करून घेते. आणि दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे यासाठी आपल्याला बटाटे लागणार आहे, हिरवी मिरची आहे आणि कोथिंबीर आहे. त्याचबरोबर शेंगदाण्याचा कूट आपल्याला या ठिकाणी लागणार आहेत. मंद आचेवर शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे, जेणेकरून हाताने स्मॅश केले तरी इझिली त्याची साल निघेल. आता शेंगदाण्याचा कूट हा ओबडधोबड करायचा आहे, खूप बारीक असा शेंगदाण्याचा कूट या ठिकाणी करायचा नाही. आता मी एका बाउलमध्ये सगळा साबुदाणा काढून घेतला आहे, कारण आपल्याला या ठिकाणी मोठं भांडं लागणार आहे म्हणून मी दुसऱ्या बाउलमध्ये काढून टाकलं. बटाटा हाताने स्मॅश करायचा आहे, तो ग्रेटरवर ग्रेट करायचा नाही. ग्रेटरवर ग्रेट केला तर त्याची जेली होण्याची शक्यता असते, म्हणून तो हाताने स्मॅश करून या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्याचे चंक्स हे वड्यामध्ये खाताना अतिशय छान लागतात. त्यानंतर हिरवी मिरची या ठिकाणी मी टाकलेली आहे. आपल्या आवडीनुसार आपण या ठिकाणी हिरवी मिरची टाकायची. माझ्याकडे छोटे मुलं आहेत म्हणून मी थोडीच हिरवी मिरची टाकली. त्याच्यानंतर कोथिंबीर या ठिकाणी मी टाकली आहे. आपण जिरे खात असाल तर जिरेही टाकू शकता, कोणी कोथिंबीर खात नसेल तर कोथिंबीर आपण अवॉइडसुद्धा या ठिकाणी करू शकतो. त्याचप्रमाणे शेंगदाण्याचा किंवा दाण्याचा जो कूट आहे तो दाण्याचा कूट आपण आपल्या आवडीनुसार या ठिकाणी टाकायचा आहे. कमी जास्त प्रमाण केलं तरी त्याला काही इतकं बिघडत नाही, परंतु बटाटा हा प्रमाणातच त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर मीठ मी या ठिकाणी टाकलं आहे. आता ह्या सगळ्या ज्या जिन्नस आहे त्या व्यवस्थित अशा मिक्स करायच्या आहे की बटाटा, साबुदाणा आणि शेंगदाण्याचं कूट, हिरवी मिरची, कोथिंबीर, मीठ या सगळ्या ज्या गोष्टी आहे त्या एकजीव झाल्या पाहिजे. परंतु आपल्याला मिश्रण कोरडं वाटत आहे, यासाठी मी एक सिक्रेट इन्ग्रेडियंट या ठिकाणी टाकला आहे, तो म्हणजे दही. ज्यावेळी दही आपण यात टाकतो त्यावेळी साबुदाण्याला ओलावा निर्माण होतो आणि त्या ओलाव्याने पीठ एकजीव होण्यास किंवा एकसंध होण्यास आपल्याला मदत होते. त्यानंतर मी वडे तयार करायला घेतले तर एक बाऊलमध्ये पाणी घ्यायचं आहे, पाणी हाताला लावायचं आहे आणि पाणी हाताला लावून ज्यावेळी पाणी हाताला लावतो त्यावेळी शाबू आपल्या हाताला चिटकत नाही आणि त्याचे गोलाकार असे वडे आपण या ठिकाणी बांधायचे आणि हातावर चपटा आकार त्याला आपण द्यायचा आहे. ज्यावेळी हातावर चपटा आकार देतो त्यावेळी काही जण मध्ये जाड ठेवतात आणि कडेने वडे पातळ करतात, पण त्याने काही फारसा फरक पडत नाही. तुम्ही बारीक पातळ असं मध्ये जाड कडेने पातळ असं केलं तरी वडे फुगतातच, त्याने फारसा काही फरक पडत नाही. म्हणून फक्त वड्याची जी काही बाजूची साईड आहे ती मात्र अशा त्याला भेगा जातात किंवा रेषा रेषा तयार होतात, त्या रेषा मात्र बंद करायच्या आहे. त्या रेषा जर व्यवस्थित बंद केल्या नाही तर आत वड्यामध्ये तेल जाण्याची शक्यता असते. वडे तयार करत असताना सगळीच्या सगळी जी वडे आहेत ती एकदाच आपण तयार करून ठेवायची, जेणेकरून तळताना आपल्याला तळण्याकडे लक्ष देता येईल. कारण वड्यांमध्ये तळण्याची जी प्रक्रिया आहे ती तळण्याची प्रक्रिया सगळ्यात महत्त्वाची आहे, कारण की बऱ्याच जणांचे वडे हे तेलात फुटतात, म्हणून आपण तळण्यावर सगळ्यात लक्ष केंद्रित करायचं आहे किंवा तळणे हाच साबुदाणा वड्याचा मेन घटक आहे. अशा प्रकारे मी आता सगळे साबुदाणे वडे तयार बनवून घेतले आणि साबुदाणे वडे तयार बनवत असतानाच मी एका बाजूने तेल तापत ठेवलेलं होतं. तेल हे नेहमी साबुदाणा वडे बनवत असताना मीडियम टू हाय गॅस हा ठेवायचा आहे, की मीडियम टू हाय गॅस ठेवला तर शक्यतो हाय आणि मीडियम या किंवा मीडियम आणि हाय याच्या मध्यावर ठेवायचा आहे. की जर तुम्ही खूप मोठा गॅस ठेवला तर वडे बाहेरून लाल होतील पण आतून व्यवस्थित शेकले जाणार नाही, म्हणून मध्यमच गॅस ठेवायचा आहे. तर आपण असे जे वडे आहे, वडे कढईत टाकल्यानंतर लागलीच त्यांना हलवायचे नाही, साधारणपणे 2 मिनिटाचा वेळ जाऊ द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर फ्लिप करायचे आणि फ्लिप करून पुन्हा 2 मिनटं ठेवायचे आहे. तुम्ही जर थोडा वेळ जास्त, जेवढे जास्त वेळ तळाल त्यावेळी तेवढे क्रिस्पी वडे या ठिकाणी बनतात. आता मी जी काही पहिली बॅच आहे ती बॅच ही सर्विंग बाउलमध्ये मी आता या ठिकाणी काढलेली आहे. आता लागलीच या ठिकाणी मी दुसरी बॅच देखील टाकलेली आहे. जास्त वडे एका वेळी जास्त वडे हे साधारण टाकायचे नाही. ज्यावेळी जास्त वडे टाकल्या त्यावेळी गर्दीही होते आणि वडे व्यवस्थित तळले जात नाही. मोठ्या आचेवर आपण ज्यावेळी वडे तळतो वडे फुटत नाही. सगळे वडे रेडी झालेले आहे आणि सर्विंग बाउल देखील तयार झालेला आहे.